घरात भाजी नसली की आपण अंडा भुर्जी किंवा अंड्याचं कालवण बनवतो, पण आज आपण नेहमीपेक्षा वेगळा असा आणि झटपट होणारा चमचमीत अंडा मसाला कसा बनवायचा हे बघणार आहोत. रेसिपी खूप सोपी आहे, त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत बघा. नमस्कार, ताईच्या किचनमध्ये आपले सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. 3 जणांसाठी मी इथे अंडा मसाला बनवणार आहे आणि त्यासाठी मी इथे 6 अंडी उकडून घेतलेली आहेत. अंडी उकडताना थोडंसं मीठ घालायचं, म्हणजे अंडी पाण्यात फुटत नाहीत आणि सोलताना पण व्यवस्थित त्याचं कवर निघतं. अंडी मी ही उकडून सोलून घेतलेली आहेत आधीच. आता ह्याचे आपल्याला 2 भाग करून घ्यायचे आहेत. इथे तुम्ही बघू शकता एक पण अंडा असं फुटलेलं नाहीये आणि सोलताना पण असे व्यवस्थित सगळे साल निघालेलं त्याचं, नाहीतर अंडी उकडताना त्यात आधीच फुटून सर्व बल्ब बाहेर निघतो. मीठ टाकलं की एकदम व्यवस्थित अशी उकडली जातात. अशा प्रकारे आपण ही अंडी कट करून त्याचे 2 भाग करून घेतलेले आहेत. आता आपल्याला एक छोटंसं वाटण करून घ्यायचं आहे. त्यासाठी मी इथे 1 इंच अद्रक घेतले, 8 ते 10 लसणाच्या पाकळ्या, 3 हिरव्या मिरच्या आणि मूठभर कोथिंबीर कवळ्या देठासकट घेतलेली आहे. देठ घेतले की त्याची चव छान अशी येते वाटणाला. आणि 2 टोमॅटो कट करून घेतलेले आहेत. आता हे पाणी न घालता मी वाटून घेणार आहे. वाटण करून झाल्यावर अगदी 5 ते 10 मिनिटात आपला अंडा मसाला तयार होतो. इथे मी अंडा मसाला करण्यासाठी हा पॅन गरम करून घेतलेला आहे. त्यात आपल्याला 1 टेबलस्पून तेल गरम करून घ्यायचं आहे. पॅन मी आधीच गरम करायला ठेवलं होतं, त्यामुळं तेल लगेच गरम झालेलं आहे. यात आपल्याला पाव चमचा लाल तिखट घालायचं आहे, थोडीशी हळद घालायची आहे 2 चिमूट आणि थोडीशी अगदी पाव चमच्यापेक्षा कमी मीठ घालायचं आहे. आणि हे थोडंसं तेलात मिक्स करून घेऊया. गॅस कमीच ठेवायचा आहे, नाहीतर मसाले जळतील. आणि आपल्याला ही उकडून घेतलेली अंडी याच्यावर ठेवायची आहेत. मसाला व्यवस्थित तेलावर सर्व पॅनवर पसरून घेऊयात आणि ही अंडी आपल्याला उलट्या बाजूनी पॅनमध्ये ठेवायचे आहेत. अशा प्रकारे ही सर्व अंड्यांचे काप मी असे ठेवलेले आहेत पॅनमध्ये. आता अर्धा मिनिटभर आपल्याला या बाजूनी भाजून घ्यायचे आहेत.
अर्धा मिनिटभर आपण ह्या एका बाजूनी ही भाजून घेतलेली आहे. आता ही अंडी आपण पलटी करून घेऊयात. गॅस आपल्याला कमीच ठेवायचा आहे आणि अशी सर्व बाजूनी थोडीशी फ्राय करून घ्यायची आहे. अशा प्रकारे ही फ्राय करून घेतल्यामुळे अंडा मसाल्यामध्ये व्यवस्थित असं त्याला चव येते, नाहीतर डायरेक्ट उकडून टाकल्यावर अंडी एकदम आपल्याला फिकी फिकी लागतात, म्हणून अशा प्रकारे ही फ्राय करून घ्यायचे. आता ह्या दुसऱ्या बाजूनी पण मी अर्धा मिनिट असे फ्राय करून घेते. गॅस कमीच ठेवायचा आहे, नाहीतर ते सर्व मसाले जळतील आणि करपट वास येईल. दोन्ही बाजूने अशा प्रकारे आपण अंडी सर्व फ्राय करून घेतलेली आहेत. आता ही आपण काढून घेऊयात. मी आता ह्याच पॅनमध्ये अंडा मसाला करणार आहे म्हणून ही काढून घेते. जास्त भांडी खराब करायची पण गरज नाही, एकाच पॅनमध्ये आपलं सर्व प्रोसेस होते. ह्या पॅनमध्ये थोडंसं तेल राहिले, त्यातच आपल्याला अजून 2 टेबलस्पून तेल घ्यायचं आहे आणि तेल गरम करून घेऊयात. तेल चांगलं गरम झालं की यात आपल्याला एक मोठा बारीक चिरलेला कांदा घालायचा आहे. कांदा आपल्याला आता चांगला खरपूस असा भाजून घ्यायचा आहे. तो अंडा मसाल्यामध्ये व्यवस्थित असा मिक्स झाला पाहिजे, अशा प्रकारे एकदम भाजायचा आहे व्यवस्थित, कच्चा ठेवायचा नाही किंवा मऊ भाजायचा नाही. इथे तुम्ही बघू शकता कांदा मी एकदम असा खरपूस भाजलेला आहे, जेणेकरून आपण जे वाटण केलेलं आहे त्याच्यात व्यवस्थित तो एकजीव झाला पाहिजे. तर कांदा वेगळा आणि वाटण वेगळा असं दिसलं नाही पाहिजे. कांदा चांगला असा परतून झाल्यावर त्यात आपण केलेलं वाटण घालायचं आहे. वाटण थोडं कांद्याबरोबर मिक्स करून घेऊयात. वाटण मिक्स करून झाल्यावर यात आपल्याला पावडर मसाले घालायचे. पाव चमचा हळद, 1 चमचा लाल तिखट, 1 चमचा धनेपूड. धनेपूड घातल्यामुळे मसाल्याला एकदम आपल्या अंडा मसाल्याला छान अशी चव येते आणि दाटसरपणा येतो. अर्धा चमचा गरम मसाला घालायचा आहे आणि चवीनुसार मीठ. मसाले घालून चांगला असं परतून घेऊयात. थोडंसं पाणी घालूया म्हणजे मसाले जळणार नाहीत. आता या मसाल्यांना चांगलं तेल सुटेपर्यंत आपण हे परतून घेणार आहोत. गॅस आता थोडासा मीडियम करायचा आहे म्हणजे पटकन मसाले परतले जातील. मसाल्यांना चांगलं असं तेल सुटेपर्यंत 1 मिनिटभर मध्यम गॅसवर हे मी परतून घेतलंय. आता यात आपण अर्धा कप पाणी घालूयात. जास्त पाणी घालायचं नाही, आपल्याला ग्रेव्ही करायची नाही किंवा याचा रस्सा पण करायचा नाहीये. पाणी घातल्यावर थोडंसं गॅस फास्ट करून घेऊया. आता या मसाल्याला चांगले असे उकळी आली की गॅस कमी करायचा आहे आणि आपल्याला ही अंडी ह्या मसाल्यामध्ये घालायची.
तर हलक्या हाताने आपल्याला ही अंडी पलटून घ्यायची. म्हणजे व्यवस्थित ती मसाल्यामध्ये कोट झाली पाहिजे. मंद गॅसवर आता आपण ही 2 मिनिटं असंच शिजू द्यायचं आहे. 2 मिनिटं आपला अंडा मसाला चांगला शिजलेला आहे आणि अंडा मसाला आपला तयार झाला आहे. मी आता गॅस बंद करते आणि आता आपण प्लेटमध्ये सर्व करूया. तुम्हाला पण अंड्याचे पदार्थ आवडत असतील तर एकदा ह्या पद्धतीने अंडा मसाला नक्की बनवा आणि मला कमेंट करून सांगायला विसरू नका कसा झाला ते. व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त मित्रमंडळी आणि नातेवाईकांना शेअर करा. चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा आणि बाजूचं बेल आयकन पण प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला आपल्या नवीन व्हिडिओंचे नोटिफिकेशन सर्वात आधी मिळेल.